नमस्कार आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास ओशे शिओली मधले भाट येथील पारंपरिक झरीच्या रक्षणासाठी इथल्या स्थानिक युवकांनी हाक दिली आहे या प्रकल्पामुळे या झरीचे अस्तित्व नष्ट होणार असल्याची भीती व्यक्त केली जात आहे ना आज जोडून मागता नका तेले कित्याक एक पाटी पण तुम्ही निसंतण केले नी हे डोंगर पोचचे बांधूक जाऊचे ना वी आर नॉट गॉड्स ही झाडं आमच्या येथे वडली करूक जाद्यात आता ड्यू टू द क्लायमेटीक चेंजेस ऑल द ती झाडां ती मतात कित्याक मनशाची पातकां सुबेज झाल्यात देव म्हणून किती पयतलो पावसीच्या तेपार पडत आता गरमी चडटा आमकां कळना वय इज दीस हॅपनिंग सगळे ग्लेसियर्स मेल्ट जातात तो बाडो थिंगा हिंगा लदाखाक बाडो तो तिंगा हंगर स्ट्रायकार बसला किद्याक बसला तो पिसो टू प्रोटेक्ट द एनवायरमेंट ही इज ट्रायंग टू डू एन एडुकेटर सो लेट अस गेट एडुकेटेड लर्न फ्रॉम द नेचर पण एक एक प्रश्न विचारतो uh, प्रॉपर्टी विकता कोण प्रॉपर्टी विकतात नी हे जाय ते क्वेश्चन मका विचारतात प्रॉपर्टी विकतात त्यांना झोन साहत ओके okay. माझ्या पोटा फुटले माझे पोट आयन इकले बाट शेत इकले No changing of zones. Correct. Yes. No changing of zones. Kaji Zor. Ah, there we have to fight. Now 39A is come. We need to fight. Stop changing of zones. And for this, all have to get united. We don't understand. Yet Zor we will not get oxygen. These are the trees which take carbon dioxide, which we leave out.

कायच उरलेले ना मरे रेनोव्हेट करून काय फायदा आता हे मिनिस्टर आणि आमच्या आमदारांनी हालीच रेनोव्हेशन केलं रेनोव्हेशन केलं इनॉग्रेशन केला आणि सोमते तेवढा दुसरं प्रोजेक्ट, प्रोजेक्ट चालू हो प्रोजेक्ट चालू झाला सायडी आणि किती फायदो तिथून हे दोन वर्सांनी हे जो सुई जिगा येलो उदीक पिड्यार मरे इतले आमच्या शापायांनी बांधलेली ती जोर आता हे अळवे जाग पावले हेका लागून आता हे आमचे आमच्या तिथून वाड्याचे भुरगे इन्वॉल्व्ह आणि किदें उरलं केसा झाड आमकां रिपोर्ट केल्ल्या प्रमाणे कोणा फॉरेस्ट जवळ जवळ चवदा ती पंदरा माड कापलेले आहात भरसे ना बाकीचे माड कापलेले असा थोडे आंबे कट करताले कारण फोरे रेंज फॉरेस्ट ऑफिसर येयल्लो आणि बाकीची सगळी झाडां करून सगळी दाळली असली आम्ही चितले आता त्याने स्टॉप केला म्हणून मातशें दोडतले म्हणून दोन दिवसांपर्यंत हांगा साफ सगळे आणि साफ करून सगळे माती घालून आता डिगिंग सुद्धा सुरू केले सो ह एक फियर असा की तरी आम्ही राखतो आणि कोणी घेतली स्प्रिंग वेल लागून हे सगळं हांगा जमलेले असा आणि झाडां कापाप दोंगर कापाप शेतां पुराप हे आता खूप जाल्ले आसा म्हणून गोवरमेंटान सुद्धा हेचेर एक अत्यंत ठोस निर्णय घेवपाक जाय की हे बंद जावपाक जाय कारण हे अशेंच जाले तर जाल्यार फुडें तुका सांगता हे दुबय जावपाक गोंय आमचे कांय फाटी फुडें रावचे ना दोंगर तर ना झाडां तर ना बुशीज ना जाल्यार जोर काबार आनी हे दोंगर आमी सांबाळपाक जाय कोणाकूच राईट ना दोंगर काबार करतात इतले गोय आदले पोर्तुगीज येले आणि कोण अमरेकझाब आणि कोण दुसरे रुलर्स येले राहू कॉलनायज करपाक पण कोण ना आमचे दोंगर काबार करू ना आज पण ते वाले कोण बॉम्बेवाले फिल्डर पण येऊन काबार करता गोया त्या कोण कोणा त्याच्या फाटी कोणतं ना काबार फर्स्ट टाईम इन हिस्ट्री ऑफ गोवा मॅसिव डिस्ट्रक्शन ऑफ गोवा इज टेकिंग प्लेस अँड वी हॅव टू बी युनायटेड अँड हॅव टू फाईट अगेन्स्ट दिस डिस्ट्रॉय ऑफ गोवा इट इज द अटमोस्ट इम्पोर्टंस एक टाईम येतो गोया उदक पिव लोकांना उदक वाचपान हॉटेल ॲव्हल दोवत आहात टँकर उदकत आहात उदक गोय काबार कोण बाहेर सरल्या खूप वेगा उदक हॉटेला स्विमिंग पूलात शंभर वर्ष झाडं एका दिसून घात किती डिव्हलपमेंट म्हणता ऑलली डिव्हलपमेंट आता वॉर्डर पहिले किती झाडं कापल्या दूख भगत पोव लोकांनी जागृत राव तुम्ही जर जागू झाले तुम्हाला गाव काबार का शिवोली फामाद किया झाडां माडा आणि नोयो आणि जोरं आणि ना गोंय काबार आमचं डिमांड हा हे दोंगर पण आता तितले गोंय शिवली ते कोणाच्या हात लावू जायना कोणाकूच रायट ना इट इज द बायोडाव्हर्सिटी हॉट स्पॉट ऑफ एवरी विलेज हे पण दोंगर हा ते सगळे एकदम एसेन्शियल आता ते दोंगर काबार केले जोरे काबार आणि ग्राउंड वॉटर काबार बांय सुकतल्यो सगळ्य एप्रिल मेन पहिले बाय सुक लागल्या नंबर गोरमी गर्मी कितले वाढल्या कि गोयात कित्याक लागून वाढल्या गोरमी इतली एप्रिलन इतली गर्मी असली केली इतली गोरमी ही गोरमी वाढल्या किती झाडां कापता म्हणून झाड तोंडा द झाडां ऑक्सिजन झाडां आमकां सगळं आमच्यो शेवण्यो बटरफ्लायज इन्सेक्ट्स रेप्टाईल्स थाऊजन ऑफ ऑर्गनिजम्स बुशीस हे प्रोटेक्ट करतात बुशीज ऑल्सो इम्पॉर्टंट कात कातोत झाडां हे बुशीस ते कित्याक बुशीज आमचे उदतात कंट्रोल कोतात झाडांनी आणि मागीर पाव पावस उदक पावस ना सोडटा जोर सो जोर हे सांभाळू सगळे तोर सांभाळपास येना ये गुड वीन वन वॉयस वीअर सेईंग द पीपल ऑफ एस वी वील प्रोटेक्ट आय एम देर आय एम फ्रॉम गोवा ग्रीन ब्रेड ब्रिगेड कन्व्हिनर फायटिंग डिफरंट पार्ट्स ऑफ गोवा स्पेशली तिसवाडी एन बार्देस सो आय एम रिक्वेस्टिंग यू प्लीज युनाट आय लेट अज फाईट दिस बिल्डर्स लेट यू हॅव पर वॉट एव्हर मनीअर मनी पॉवर पॉलिटिशियन मनी पॉवर पीपल्स पॉवर इज मोर इम्पॉर्टंट इफ वी आर युन वी कॅन फाईट ॲन वीन दीज बेटल बायोडवर्सिटी बोर्ड आता खबर हा नी पिल्यान त्यांना एप्लाय करतले की ही पण एरिया मार्क करची म्हणून